आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात एखादा असा प्रसंग येतोच जेव्हा आपल्याला जाणीव होते की ही गोष्ट आपल्यासाठी देवानेच केली आहे. देवाने आपल्यासाठी जे ठरवलेलं असतं तेच आपल्या आयुष्यात घडतं. कलाकारांच्या आयुष्यातील असेच देवाची प्रचिती आणणारे प्रसंग आपण जाणून घेतोय tyachi krupa या सेगमेंटमध्ये. डोहाळे जेवणाच्या वेळी देवाचा आपल्याला कसा अनुभव आला याबद्दल अभिनेत्री monika dabadene सांगितलंय.
मी लक्ष्मीचं आणि sai babaंचं खूप करते, पण सध्या जेव्हा माझं डोहाळे जेवण सेटवर करायचं ठरवलं, म्हणजे सरप्राईज होतं माझ्यासाठी, कारण की मला माहिती होतं की हे सगळं नाही होणार, कारण की आई नाही आहे आणि तशी माहेरहून काही गोष्टी घडणार नव्हत्या हे मला माहिती होतं. त्यामुळे मी ठरवलं होतं की डोहाळे जेवण, बारसं हे असलं काही नाही करायचं, normal I have a pregnancy not. पण अचानक ह्या सगळ्यांनी हे ठरवलं आणि मला सरप्राईज दिलं, तर मला असं कुठेतरी वाटलं की मी काहीतरी करून ठेवलं किंवा माझं बाळ इतकं ब्लेस्ड आहे ना की देवाची त्याच्यावर खरंच कृपा आहे आणि देवाची त्याच्यावर खरंच नजर आहे की he is watching आणि he is giving blessing की आहे ना, तू काळजी करू नकोस, आम्ही आहोत, घडणार आहे तुझ्याबरोबर, जे चांगलं घडायचं ते बरोबर घडणार आहे. तर ही माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी मोमेंट आणि देवाची आलेली मला प्रचिती आहे.
मोनिकाने तर तिचा अनुभव rajshri marathi showbuzz सोबत शेअर केला. तुमचा असा अनुभव आमच्यासोबत कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. तर कोणत्या कलाकाराचे असे अनुभव ऐकण्यास तुम्हाला आवडेल हे देखील आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.